आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
स्वाती तानाजीराव जाधव, सहशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कुलाळवाडी अंक यांना पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून जयंत स्पंदन फाउंडेशन जत यांच्या वतीने आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्वाती जाधव मॅडम ह्या गेली पंधरा वर्ष झाली शिक्षिका म्हणून शिक्षण क्षेत्रात कार्य करत आहेत. त्यांच्या कार्याची सुरुवात जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा आसंगी जत इथून सुरू झाली. आसंगी गावामध्ये बारा वर्ष उत्तम कार्य केले. त्यानंतर जी प शाळा गुड्डापूर या ठिकाणी सेवा केली आणि आपल्या कामाचा ठसा उमटवला. आता सध्या गेले दोन वर्षांपासून जिल्हा परिषद शाळा कुलाळवाडी अंक या ठिकाणी अध्यापनाचे कार्य सातत्याने सुरू आहे. मुलांची गुणवत्ता प्राधान्याने डोळासमोर ठेवून कार्य चालू आणि याचीच दखल घेत जयंत स्पंदन फाउंडेशन जत यांच्याकडून आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.